हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आज आहे माझ्या फ्रेंडचा बड्डे आणि मी आणि श्रुती आम्ही दोघी चाललो आहे बड्डेला. ही आहे फ्रेंड, हिचा आहे बड्डे. ही माझी फ्रेंड कशी बनली तर ही माझी जिम पार्टनर होती, त्यामुळे आम्ही खूप बेस्ट फ्रेंड झालो. खूप मस्त वर्कआउट करायचा आणि आता आम्ही दोघींनी पण जिम सोडले, पण आता थोडं ती पण जॉब करते, मी पण जॉब करते. आणि तिचा आज आहे बड्डे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, बरोबर तिचा पंधरा ऑगस्ट दिवशीच बड्डे असतो आणि खूप भारी पण वाटतं. आणि आता आम्ही दोघी चाललो आहे सेलिब्रेशन करण्यासाठी तिच्या घरी आणि ती आम्हाला न्यायला येणार आहे. त्याच्या अगोदर आम्हाला तिला काहीतरी गिफ्ट घ्यावं लागेल आणि केक घ्यायचा आहे आणि ती पहिला शॉपिंग करूया चला. आणि इथे कपड्याच्या दुकानामध्ये आलेले आहे, इथं खूप छान छान असे टॉप भेटतात. चला आता शॉपिंग करूया पहिला. आणि तिला काय गिफ्ट घेतलं हे तुम्ही नक्की पुढे पहा. केक पण घेतलेलं आहे आणि गिफ्ट पण पॅक करून घेते आता. गिफ्ट वगैरे पॅक करून झालं, आता निघालोय तिच्या घरी. ती आली आता आम्हाला न्यायला. ही आहे फ्रेंड, हिचाच आहे आज birthday.
Wish you many many happy returns of the day.
Thank you.
आणि आत्ता तिच्यासोबत आम्ही थोडंसं बसलो, गॉसिप केलं, गप्पा मारल्या. आणि ती तिच्याच एकदम एक त्या साईडचं दिसते ती, ती पण तिची फ्रेंड आलेली सेलिब्रेशन करण्यासाठी आणि खूप मजा केली. आणि मी पहिल्यांदाच तिच्या घरी आले होती. केक कटिंग करण्या अगोदर आम्ही मस्त होम टूर करून घेतला आणि खूप छान असं छोटंसं घर आहे, पण खूप छान असं तिनं मस्त सजवलेलं.
Kitchen.
हे देवाचा रूम.
वाव, मस्त स्पेशल बनवलं वाटतं.
हाँ, भगवान जी के लिए स्पेशल यहाँ पर.
आणि बेडरूम.
आणि हे बेडरूम. इधर तुम दिख जाओगे पूरे, आ जाओ.
व्हिडिओ काढायला.
मी सरकू का?
नाही, पण त्यांच्या इंस्टाला खूप छान व्हिडिओ असतात है ना?
वही चलाती है, मैं तो चलाती नहीं.
अय्यो, तुम्ही बघताय?
रोज बघते, मॅडमला पण दाखवते.
हा हा विषय चालू होता की गुडिया म्हणजे ती माझी फ्रेंड, मी बड्डे सेलिब्रेशन करायला आली होती. तिची फ्रेंड बोलत होती की इंस्टाचे मी व्हिडिओ तुमचे पाहते, हे त्याच विषयी बोलणं चालू होतं. आणि मला आश्चर्य वाटलं की हे पण व्हिडिओ पाहतायत माझे. आणि ॲक्च्युली ती माझी फ्रेंड बाहेरची आहे, बिहारी त्या साईडची, पण तिने ॲक्च्युली इथे महाराष्ट्रासारखे सगळे करते, शिवजयंती वगैरे साजरी करते. आणि तिने घरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावून खरंच खूप प्राऊड फील वाटलं.
इकडे सगळ्या प्रतिरोला करते ना हे.
आणि शिवजयंती वगैरे खूप छान अशी सेलिब्रेशन करते, फोटो ठेवते, खूप भारी वाटलं. त्यानंतर आम्ही घेतलं बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी आणि तिथे शेजारच्या पण साईडच्या बायका आलेल्या, त्यांनी पण मस्त ओवाळून घेतलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gudiya, happy birthday to you, may I God bless you.
लेकिन मुंह में अंदर
बोलो.
तो राधा काय
अरे मॅडम.
ओ खा.
हम्म, खोला दो.
आणि हे आणलेले बड्डे गिफ्ट. तुम्ही हा व्हिडिओ बघा पुढे कंटिन्यू, मगच समजेल तुम्हाला व्हिडिओमध्ये काय होतं.
पिलो.
गिफ्ट के अंदर गिफ्ट.
बाहर रोज. अरे खोलो.
खोलू की घालू?
घालायचं तो पसंद है. अब देख लो पहन के, नहीं तो चेंज करके लाऊंगी. ऐसे सिंपल लगेगा.
आणि तिला पण असे टॉप खूप आवडतात, त्यामुळे तिला असे टॉप आणले. आणि खूप लेट झालेला, त्यामुळे आम्ही निघालो, खूप उशीर झालेला. चला, मी हा व्हिडिओ इथं संपवते आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.